Hi, welcome to the vlog with Monalli. तर आजचा दिवस खूप खास आहे माझ्यासाठी, कारण की मी आज Akshayला सरप्राईज देणार आहे आणि मीन्स ते माझ्याकडून सरप्राईज असेल, बट त्याच्यासाठी एकदम शॉकिंग, खूप शॉकिंग असेल हे सगळं काही, कारण की आज मी त्याला न आवडणारी गोष्ट करणार आहे, बट ती मला खूप जास्त आवडती, जे की त्याचा विरोध असतो आणि माझा नेहमी होकार असतो, तो नाहीच बोलतो यार. बट ती गोष्ट मी तुम्हाला सांगते काय आहे. ती गोष्ट आहे, मला Haircut करायचा आहे. सिम्पल, काहीच एवढं जगावेगळं नाही आहे. बट त्या मुलाचा एवढा जीव आहे माझ्या केसांमध्ये, बाप रे, खूप जास्त. मी मीन्स कॅज्युअली खूप वेळा विचारलं की अक्षय, हेअर खूप खराब झाले, मी Haircut वगैरे करते. की कसं असतं ना मुलींचं, Haircut असलं की मस्त फ्लेक्स करता येतं भाई, तुम्ही समजू शकता. म्हणून म्हटलं की मी आज Haircut करून घेते, मौका भी है दस्तूर भी है और क्या चाहिए. म्हणजे मला म्हणायचं असं आहे की आता बाहेर जायचा आमचा तर प्लॅन आहे, बाहेर जायचा प्लॅन आहे, तर म्हटलं थोडं लुक चेंज हवा की नको, त्यासाठी मी Haircut करायचा ठरवला आहे. नकार देऊन मला पचका केला, बाकी काही नाही आहे. सो मी ठरवलं की मी Haircut करणारच, त्याला न सांगता. म्हणजे त्याला न सांगता नाही, हा ठीक आहे त्याला न सांगता, बट मला त्याची पण रिॲक्शन बघायची आहे. आणि म्हटलं आमचा थोडासा भांडणचा मुवमेंट असो की क्यूट मुवमेंट असो, तुमच्यासोबत शेअर करावा. सो मी त्यासाठी आज ब्लॉग बनवणार आहे. हां, Haircut तर करायचं आहे, मला मा-, माहिती नाही माझ्या एरियात सलून कुठलं चांगलं आहे. बस आता मी बाहेर जाणार आहे, चांगलं सलून शोधणार आहे आणि तिथे जाऊन माझ्या Haircutची रिस्क मी घेणार आहे. किती रिस्क ना, एक तर Akshayच्या मनाविरुद्ध करते, त्याची रिॲक्शन काय काहीच माहिती नाही, Haircutसुद्धा करायचं आहे आज. खूप म्हणजे जाम मला तर वाटतं मी मला असं आतून ना एकदम असं धडधड होत आहे की काय होणार आहे आणि काय नाही. फुल रिस्की मामला आहे तो. आणि अक्षय भाई, त्या पोराचा एवढा जीव आहे माझ्या केसांमध्ये, मलाच कळत नाही का, म्हणजे मुलांना इतकी मुलींचे हेअर, लॉंग हेअर का आवडतात, मुलींना ते मेंटेन करायला किती किती तुम्ही समजू शकता यार, किती स्ट्रगल करावा लागतो. म्हणजे ठीक आहे, बाकी मुलींचं मी नाही सांगत, बट मी पर्सनली माझं सांगते की मला एवढे एवढे केस माझे मॅनेज करणं पण खूप कठीण आहे. आणि हो, ते पण कट करायचं मी का ठरवले, कारण की हे बघा खालून खालून असे दिसतंय का तुम्हाला, खालून खालून डबल असे हेअर ग्रोथ झाली आहे. तुम तुम्हाला तुम तुम्हाला कळालंच असेल मला काय बोलायचं आहे आणि काय नाही. त्यामुळे भाई मी आज खूप खूप रिस्क घेते आणि मला ना मी जाम खुश पण आहे माहिती आहे की मला Haircut करायचा आहे. सो तो गेला आहे आता कामाला त्याच्या, तर तो येईल चार वाजता. तोपर्यंत मी म्हटलं आपण Haircut करून येऊन त्याचं रिॲक्शन रेकॉर्डच करून घेऊया.
काय आणि काय नाही. चला तर मग आता मी माझ्या कामासाठी बाहेर जाते.
तर मी माझ्या या रिस्की कामामध्ये एक माझ्या फ्रेंडला घेऊन चालले आहे, कारण की चांगलं काम असो की वाईट काम असो, फ्रेंडशिप is must. एक एक मित्र किंवा मैत्रीण असती म्हणजे असतीच त्या फ्रेंडशिपमध्ये. ती माझ्या घराच्या बाजूलाच असती.
खूप ऊन आहे, स्कार्फ बांधून घे.
यार, माझा खूप जीव तुटतोय माझ्या केसांसाठी, पण वाढवायला मी वाढवायला मी किती वर्ष वर्ष नाही, सात आठ महिने घालवले यार.
आता वाढतील वाढतील, Haircut छान वाटत.
हा ना यार, हेअर कट तर छान वाटेल, पण अक्षय खूप बोलेल कसं काय.
देखते हैं अभी.
तर आम्ही रस्त्याने सलून शोधतोय आणि ऋतुजाचं माझं जस्ट बोलणं झालं. मी मी ऋतुजाला बोलले की रिस्क पहिली तुलाच घ्यावा लागणार आहे, कारण की मी मी ऑलरेडी खूप रिस्कवर आले आणि मी आणखी रिस्क नाही घेऊ शकत. हेअरचे जरा तीन तेरा वाजले तर. तर तू रेडी ना पहिला हेअर कट करायला?
Okay okay.
ठीक आहे, मध्ये यायचं ठरवलंय आता. आम्ही या सलूनमध्ये आलोय. ऋतुजानी खूप छान रिव्ह्यू दिला होता, बट एक थोडीशी भीती असते ना, तुम्हाला तर माहिती आहे मी किती रिस्क घेतला आहे हेअर कटचा. त्यासाठी ऋतुजाला मी पहिला बसवलंय थोडंसं बस शुअर होण्यासाठी. जसं हेअर कट चालू झाला आहे. सलून तर खूप छान आहे, बट सर्व्हिस बघू कशी आहे. आणि लेंथ पण कमी बिलकुल नाही झाली यार.
हम्म.
हो, आणखी सेटिंग झालं.
हा,
सेटिंग बाकी आहे, सेटिंग झालं. इकडे नसतो.
माझी लेंथ लेंथ अजिबात नाही गेली पाहिजे हेअर्सची.
नाही नाही, ठीक आहे, तुझी सांगशील तीच आहे.
हा, आणि समोरून आहे ना मला कर्टन बँक्स हवेत, चालेल ना?
ओके ओके, चालेल चालेल.
ठीक आहे, कारण की मी माझ्या मिस्टरला सांगून नाही आली, <laughs> रिस्क घेऊन आले. माझा हेअर कट होतच नव्हता.
नाही, ठीक आहे, चालेल. नाही कळणार पण नाही.
तेच.
How's the feeling Monali?
भाई बँड वाजली, कट तर केलंय आता, पण घरी जाऊन काय माहिती काय होतं. खूप जेन्युअन रिव्ह्यू आहे, खूप छान हेअर कट केलाय माझा. Thanks to. आज खूप सुंदर haircut होता.
Most welcome.
Cut झालाय आणि एवढ्या उन्हाचा आता आम्हाला कपडे घ्यायचं सुचलंय. म्हणजे काल माझी शॉपिंग तर बिलकुल झालेली नाही. सो मी ऋतुजाला बोलले की बाई प्लीज चल माझ्यासोबत आणि मला सिलेक्ट करू लाग.
माझा अवतार खूप खराब आहे त्याच्यामध्ये, पुन्हा तो शूट कर.
नाही, तू खूप छान दिसतीये, तुला असं का वाटतं तुझा अवतार खराब असतो? फायनली घरी आलोय. तर मी आता घरी आले आहे आणि जेन्युअनली सांगते,
तिने माझी लेंथ ॲज it is ठेवली, बट फक्त जे माझे खालून जे डॅमेज हेअर होते तिने तेच कट केले, जास्त काही केलं नाही. मला वाटलं हेअर कट कसा होतो कसा नाही, but I am so happy, खूप छान झाला आहे. शॉपिंग पण खूप मस्त झाली आहे. आता फक्त मी अक्षयची वाट बघते घरी यायला. बस मला त्याची रिॲक्शन बघायची. होप सो तो खूप रागवू नये, कारण मला इतकी भीती वाटते ना, नाही सांगू शकत.
अक्षय आलाय, डोरबेल वाजेल पाच एक मिनिटात, वेट.
मी ज्या टायमिंगला याचा वेट करेल ना, हा कधीच डोरबेल वाजवत नाही. मला याचा म्हणजे ऑलरेडी आलेलं कळतं मला की हा कधी आला कधी नाही. मी दरवाजा ओपन करते लगेच, बट मी आज इतकी क्युरिसिटीने वाट बघते, बट हा डोरबेल अजिबात वाजवत नाही. शहाणा कुठला, वाजवायची ना पटकन यार. मी इतकी एक्सायटेड आहे दाखवण्यासाठी, खूप जास्त. दाखवते. वाजली. हाय,
काय होतंय काय होतंय?
असंच मी व्लॉग बनवत होते तेवढ्यात तो आला.
कसला ब्लॉग बनवते तू?
असंच. ओ my God, एवढा सारा माल. <laughs>
ते खाली पडले होते कोणाच तरी, उचलून आणले.
रिअली? मग कसा होता तुझा आजचा दिवस?
चांगलं
तू कॅश मोजते का? मला आवाज येतोय. माझा डोळा नाहीये, नको ताण घेऊ.
द्यायचे ते आपले नाही.
खोटा आरडा. चल,
काय झालंय, काय करते, काय चाललंय?
काय चाललंय? शी यार, तुझं तुझं माझ्याकडे लक्षच नसतं कधी. तुझं माझ्या माझ्याकडे प्रेम अजिबातच नाहीये. जाऊ दे तिकडे.
केस कापले काय तू? हा
हा, काय बोललास?
दाखव किती कट केले तू पाहिजे.
थोडेच केलेत. ये ना इकडे, तू दिसत नाही रे.
अरे लाज वाटली पाहिजे होती म्हणे तुला थोडीफार. चांगले केस आहेत. स्ट्रेटनिंग केली ना?
नाही, फक्त कट केले, थोडेसेच केले.
अरे तू इथून इथून कट केले ना, मग ते काय कोपऱ्यावर दिसत आहेत ते केला ना?
नाही, लेअर कट येतो. हो.
टक्कल कर, मला काय करायचं.
अरे खूप छान दिसतो अक्षय.
चांगली गोष्ट आहे, टक्कल कर ना मग, तो पण छान दिसतो.
यार तू काय करा बघतोय?
पहिले केस चांगले होते म्हणे, खराब करून आलीस केस तू.
खराब काय करायचे दात? डॅमेज हेअर कट करून आले फक्त खालचे खालचे.
बंद कर मोबाईल, चल.
का बरं अक्षय, एवढं रागवायला काय झालं बेबी? अक्षू, ए आपण नको करू उगाच.
मोबाईल फोडून टाकेन मी बाजूला.
एवढा राग?
फोडायचा आहे का सांग मला.
म्हणजे छान ब्लॉग बनवत होता यार, एक्सायटेड होऊन मला वाटलं तू खुश होशील. हम्म अक्षू? हो.
अरे ते तेरे नाम दिसतोय, तेरे नाम सलमान खान सारखा डायरेक्ट. करेक्ट. भूक लागली मला, जा घेऊन ये चिवडा.
तू पण आणू शकतो.
गरजच नव्हती ना पण कापायची केस. एक तर आपल्याला हायतीच केस गळत आहेत आपली, ते अक्कल नाही.
ठीक आहे ना,
वरून कापून आली केस. ठीक आहे, खालून कापायला काय वाटलं नसतं, वरून कापत आली खाली केस तू खुशाल. काय नाव आहे त्याचं?
layer cut with cut and bangs.
पायऱ्या पायऱ्या.
झिंच्या उपटेन तुझ्या.
हाय का उपटायला आता झिंजा?
वरल्या सोरल्या.
तू माझे केस धरू नको बिनकामीचा.
हम्म. ठेवलेत का धरायला? दहा वेळा सांगवते आरडून आरडून, केस कापा नको म्हणे, केस कापा नको म्हणे.
मोनीला केसच कापायचे.
तर एक तास आम्ही रडणं, पडणं, भांडण वगैरे करून आता सॉर्ट आउट केलं आहे. अशी होती माझ्या नवऱ्याची रिॲक्शन. खूप खूप ओव्हर रिॲक्ट केलं होतं याने, जे की मला अजिबात आवडलेलं नाही आहे. पण खातोय हसून, म्हणजे आल्यावर माझ्यावर किती बरसात केली या माणसाने. बायकोचं याला कौतुकच नाहीये.
बायकोने असं काय झेंडा काढला काय माहिती.
झेंडा काय काढायचा? मग तुला आवडला ना माझा Haircut? मला तू बोललाय छान दिसते. मग तू अगोदर किती बोलला मला? आवडला ना? आवडला. हसतोय म्हणजे आवडला. नसेल आवडत हसणार नाही, म्हणजे आवडला. हो ना, किती मोठी स्माईल आहे बघ ना, इतकं आवडलाय.
अरे जोकरने उड्या मारून दाखवल्या आणि जोकर म्हटला मी छान दिसतोय ना, आणि तो म्हणला हसला तर मग छान आहे असं वाटलं, असं नाही चालत. <laughs>
तुला म्हणायचं काय, जोकर आहे का मी? मग
हाटळ हाटळ मानगडपासून झाले खायचंय एवढं एवढं.
तूच खा, मला त्रास होतोय आधीच, मला नाही हेडपेन होतोय खूप जास्त.
हो हो.